पुस्तक अदान प्रदान हे डोंबिवलीतील पै फ्रेंड्स लायब्ररीच्या कार्यक्रमाची सुरुवात आज सकाळी डोंबिवली येथे ग्रंथदिंडीने करण्यात आली. दिनांक 19 जानेवारीपासून हे प्रदर्शन डोंबिवली क्रीडा संकुलात सुरू होईल. या ग्रंथदिंडीत शहरातील मान्यवर, वाचक, सभासद, विविध संस्था आणि शालेय विद्यार्थी या दिंडीत सहभागी होते. फुलांची सजवलेल्या पालखीमध्ये ग्रंथ ठेवून सोबत राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाच्या वेशभूषेतील लहान मुले या दिंडीचे आकर्षण होते. दिंडीची सुरुवात आज सकाळी 7:30 वाजता स्वर्गीय इंदिरा गांधी चौकातून मानपाडा चार रस्ता, लोकमान्य टिळक पुतळ्यावरून सर्वेश हॉल, फडके पथवरून गणेश मंदिरा येथे आरतीने सांगता झाली. लहान मुलांचे लेझिम आणि ढोलपथक आणि त्यांची लयबद्ध प्रात्यक्षिके आकर्षणाचा केंद्रबिंदू होते.
नमस्कार. डोंबिवलीमध्ये 19 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान पुस्तक आदानप्रदान सोहळा हा पार पडतोय. बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळा आहे आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरची पुस्तकं घेऊन येऊ शकता आणि त्या बदल्यात इथे असलेली नवीन पुस्तकं, काही दुर्मिळ पुस्तकं ही आदान आणि प्रदान या याच्यामध्ये करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला नॉमिनल फी म्हणून 10 रुपये भरावे लागतील, पण त्या पुस्तकांचा ऐवज तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. या निमित्ताने आज डोंबिवलीमध्ये पूर्वतयारी म्हणून त्याची डोंबिवलीतल्या काही शाळांमधले विद्यार्थी, डोंबिवलीतले वाचक, मान्यवर व्यक्ती यांच्यासोबत एक ग्रंथदिंडी काढण्यात आली आणि या सोहळ्याची खरी सुरुवात आजपासून झाली. 19 तारखेला याच सोहळ्यामध्ये राम मंदिराची 50,000 पुस्तकांची प्रतिकृती उभी केली जाते, त्याचं कामही पूर्ण होत आलंय. हे राम मंदिर पुस्तकांचं बघायला जरुरी आहे. आणि शिवाय या 10 दिवसामध्ये वेगवेगळे वक्ते विज्ञान आणि वैज्ञानिक या गोष्टींवरती तुमच्या आमच्याशी संवाद साधायला येणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वृत्तपत्र असेल, टीव्ही असेल, डिजिटल असेल, यातले काही संपादकही तुमच्याशी संवाद साधायला येणार आहेत. तर निश्चितपणे या सगळ्यांना ऐकायला जरूर या आणि पुस्तक आदानप्रदान सोहळ्यामध्ये तुमचा सहभाग वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आवश्यक आहे. भेटूया याच सोहळ्यामध्ये.
नमस्कार. पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन 2024 याची पूर्वतयारी म्हणून आज पुस्तकांची ग्रंथदिंडी काढण्यात आली आणि डोंबिवलीतल्या बरेचसे शाळा, मान्यवर आणि इतर वाचकसुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. आणि आता काही दिवसांनी म्हणजे 19 जानेवारी ते 28 जानेवारीपर्यंत पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन सोहळा हे डोंबिवलीतल्या सावळाराम क्रीडा संकुल येथे संपन्न होणार आहे. तर इथे पुस्तक आदान प्रदान बरोबरच विविध कार्यक्रम पण आहेत, वेगवेगळे क्षेत्रातले लोक आणि मान्यवर सुद्धा येणार आहेत आणि बरेचसे नवीन पुस्तकसुद्धा या आदान प्रदान प्रदर्शनात असणार आहे. तरी मला सर्वांना आवाहन करायचं वाचकांना की या प्रदर्शनाला भेट द्या आणि या प्रदर्शनाचं भरपूर आनंद लुटा. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.